पूनम दाते. मी हडपसरला राहते आणि गेले मी 4 महिने झाले योगा करते. फर्स्ट म्हणजे सगळ्या सरांना मला आणि मॅमला सांगायचं की thank you, तुमच्यामुळे ही योग साधना पूर्ण होती आमची. तुमचे खूप एफर्ट आहेत ह्याच्यामध्ये. आणि माझं 4 kg झालंय. फर्स्ट तुमचे मी जॉईन करायचे क्लासेस सकाळी 5:30चे, तेव्हा माझं 3 kg झालं 1 मंथ मध्ये. आता फक्त त्याच्यानंतर एक 1 kg झालं आणि आता माझं वेट लॉस होत नाहीये, पण फॅट लॉस होत आहे आता. आणि मला थायरॉइडची टॅबलेट चालू गेले 9 वर्ष झालं. आता ती I think थोडी थोडी कमी होती, की 6 महिन्यात मला कंट्रोलमध्ये आणले मी. आणि मेन म्हणजे मी पॉझिटिव्ह थिंकिंग आणि चिडचिड कमी झाली माझी आणि पॉझिटिव्हली विचार करते. आणि खूप छान म्हणजे आहेत अनुभव माझे की मला कंट्रोल करते मी मनावरती की हे नाही खायचं, शुगर फ्री राहण्याचं हे आहे माझा ट्रायल. आता गोल आहे की निगेटिव्ह नाही विचार करायचा, पॉझिटिव्हलीच राहायचं. आणि त्यानुसार करते की माझ्या सरांनी नाही सांगितलं हे खायचं तर मी नाही खात, म्हणजे नाही तर नाही. डिटॉक्स ज्यूस पण मी पहिला मंथ तुम्हाला इन्स्पायर झाले की तुमच्याकडून मी फर्स्ट मंथ खूप चांगला ऍक्टिव्हली फॉलो केलं. आता आपण परत ट्राय करेन मी सगळं व्यवस्थित हे करायचं. मी नाही चहा घेत किंवा शुगर फ्री राहते, पॉझिटिव्ह विचार करते. खूप छान म्हणजे तुमचे एफर्ट आहेत मेन की नाही पॉझिटिव्ह कसं एनर्जेटिक कसं राहता येईल, कसं स्वतःला मेंटेन करता येईल, असा मी विचार करून म्हणजे स्वतःच्या म्हणजे ऍक्टिव्ह राहते की असं नाही की आपण हे केलं नाही पाहिजे, सरांनी सांगितले आपल्या तर नाही. म्हणजे छोटी मुलं जसं करतात की आपले सर सांगतात ना तेच ऐकून ऐकायचं, तसंच मी करते की माझ्या सरांनी सांगितले ना नाही खायचं तर नाही खात मी. हा आहे माझ्यात म्हणजे हे की जसं केलं पाहिजे तसंच करते मी, की काय खाल्लं पाहिजे काय नाही खाल्लं पाहिजे, डिटॉक्स ज्यूस घेतले पाहिजे, हे केलं पाहिजे, हे नको करायला पाहिजे. माझ्या मी सरांना म्हणजे तुम्हाला फॉलो करते.